नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण 5 ते 3 टिपक्यांच्या सहाय्याने सुंदर अशी आपण रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आपण टिपके मांडून घेऊयात. आधी 5 टिपके, त्याच्यानंतर त्याच्या खाली 4 टिपके, त्याच्यानंतर 3 टिपके, मग वरच्या साईडलाही तशाच प्रकारे आपल्याला 4 3 असे टिपके मांडून घ्यायचे आहेत. चला तर 3 रेघा ह्या मधल्या जोडून घेऊयात, त्याला क्रॉस अशा ह्या 3 रेघा, नंतर त्याच्या साईडची 3 टिपके असे जोडून घेणार आहोत. त्याच्यानंतर खालच्या रेघेला जॉईंट होईल अशा आपण मधल्या टिंबाला आपण जोडणार आहोत, मधल्या टिपक्याला. जसं आपण स्वस्तिक काढतो त्याप्रमाणे या साही बाजूंना आपण असं रेघा मारून घेणार आहोत. नंतर आपण असं समांतर अशा प्रत्येक रेषेमध्ये 3-3 रेघा असं आपण मारणार आहोत. अशा पद्धतीने आपण 3 रेघा मारणार आहोत समांतर अशा. आता आपण या प्रत्येक घरामध्ये पहिल्यांदा मधली रेघ काढून घ्यायची, नंतर साईडच्या 2 रेषा ॲडजस्ट करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपण मध्ये 3-3 रेघा काढणार आहोत. तीनही रेषा समांतर असतील एकमेकांना अशा आपण काढणार आहोत. टोटल ह्या 5 रेघा तयार होतात आपल्यामुळे. अशा पद्धतीने आपल्या समांतर अशा 3-3 रेघामध्ये काढून झालेल्या आहेत. चला तर आपण आता यानंतर जो एक टिपका उरलेला आहे वरून त्याला आपण असं दोन्ही हे टोक शेवटचे जोडतील असे अर्धगोल काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण साई बाजूला असे गोल अर्धगोल असे काढून घेणार आहोत. त्याच्यानंतर प्रत्येक रेघेतून आपण त्या रेषेला जोडतील अशा अर्धगोल काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण 4-4 हाफ गोल असे काढलेले आहेत, हाफ सर्कल असे. पहा, अशा पद्धतीने आपण एकमेकास समांतर येतील अशा 4 अर्धगोल काढून घेत आहोत. प्रत्येक गोलामध्ये आपण तसंच काढणार आहोत. तर आपण ते टिपका थोडासा मध्ये आलेला आहे तर तो आपण काढून पण घेऊ शकतो.
तर आपण प्रत्येक अर्धगोलामध्ये असे चार चार रेघा काढून घेणार आहोत. खूप सुंदर अशी आपली रांगोळी दिसत आहे. तर आपले शेवटचे दोन घरं राहिलेली आहेत अर्धगोल काढून घ्यायचे. तर आपण अशा पद्धतीने कम्प्लिटली आपण अर्ध हाफ सर्कल असे काढून घेतलेले आहेत, एकमेकास समांतर असतील असे. खूपच सुंदर आणि आखीव रेखीव आपली रांगोळी आलेली आहे. चला तर आपण आता या पुढची स्टेप कंप्लीट करूयात. आधी व्यवस्थित आलेत का रेघा या कंप्लीट करून घेणार आहोत. आपण रेघा सगळ्याच अशा डार्क करून घेणार आहोत, म्हणजे रांगोळी अशी आखीव रेखीव वाटली पाहिजे. एखादा तो टिपका जो आहे आपण काढलेला वरचा तो आपण ॲडजस्ट करत आहोत त्याच गोलाकार ह्याच्यामध्ये. अशा पद्धतीने आपण सगळ्याच बाजूच्या रेघा ह्या समांतर व्यवस्थित दिसाव्यात अशा करून घेत आहोत, म्हणजे थोडीशी रांगोळी आखीव रेखीव वाटेल आपल्याला. चला तर मग आता पुढची स्टेप करूयात. आधी आपण हे मधल्या रेघा ज्या आहेत त्याही थोड्याशा डार्क करून घेऊयात, म्हणजे खूप सुंदर अशी वाटेल रांगोळी. चला तर आपण दोन अर्धगोलांच्या मध्ये त्रिकोण काढणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण चार चार क्रॉस अशा रेषा काढून घेणार आहोत. अशा तीन रेघा आणि इकडून तीन रेघा अशा. त्याच्यानंतर त्याला अर्धगोल होईल असा आपण एक चक्री काढून घेणार आहोत. त्या चक्रीला आपण पुढच्या रेघा अशा जॉईंट करणार आहोत अशा पद्धतीने. तर ह्या आपण तीन तीनच काढणार आहोत. त्याच्या आता उलट दिशेला एक चक्री काढून परत त्यालाही अशाच आपण रेषा जोडणार आहोत सगळ्या. अशा पद्धतीने प्रत्येक दोन अर्धगोलांच्या मध्ये आपण असा त्रिकोण काढून घेणार आहोत आणि अशाच चक्रा काढणार आहोत. पहा अशा पद्धतीने मध्ये बरोबर आपण तीनच रेघा देणार आहोत, क्रॉस सेक्शन होतील अशा. त्रिकोण काढून झालेला आहे सगळीकडे. तर आपण अशा रेघा मारून घेणार आहोत तीन तीन अशा समांतर.
अशा पद्धतीने आपल्या तीन तीन रेघा या त्रिकोणामध्ये काढून झाल्यात. आता आपण अशा चक्री टाईप असे काढून घेणार आहोत, म्हणून त्याला असे तीन रेघा आपण अशा जोडणार आहोत. पहा किती सुरेख वाटत आहे हे. अशाच आपण रेषा जोडून घेणार आहोत विरुद्ध दिशेला. पहा अशा पद्धतीने आपण ह्या चक्री काढणार आहोत. त्याच्यानंतर रेघा जोडून घेणार आहोत. सर्वच रेषा आपल्या अशा जोडून रांगोळी पूर्णपणे कंप्लीट होत आलेली आहे आपली. नंतर आपण कमळ काढून घेणार आहोत. आता आपण त्रिकोणाच्या टोकाला एक पान काढून घेणार आहोत. सर्वच आपण त्रिकोणाचे टोकाला पान काढून घेणार आहोत. चला तर आता त्या पानांमध्ये आपण लाल रंग भरणार आहोत. कमळाची पाकळी आलेली आहे आपली, ती आपण फक्त सिंगल कळी काढल्यासारखी आपण करणार आहोत. आपण त्यामध्ये लाल रंग भरणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या सर्वच पाकळ्या लाल रंग देऊन कंप्लीट होत आलेले आहेत.
अशा पद्धतीने आपलं पूर्ण पानही रंगून झालेली आहेत. तर आपण आता पिवळ्या रंगाच्या साहाय्याने टिपके काढून घेणार आहोत. बोटाच्या साहाय्याने पसरवून त्यात लाल टिपका भरणार आहोत. चला तर मग आता आपण पिवळ्या रंगाचे टिपके काढूया. दोन चक्रींच्या मध्ये काढून घेऊयात आधी सर्वच बाजूला. त्याच्यानंतर त्या पिवळ्या टिपक्याच्या शेजारी आपण तीन तीन पाकळ्या काढून घेणार आहोत. आधी ह्याला प्रेस करून घेऊया, मग त्याच्यामध्ये लाल रंग भरूयात, नंतर आपण तीन तीन पाकळ्या काढूयात आणि त्याला पांढरा रंग देणार आहोत. अशा पद्धतीने आपण पिवळ्या टिपक्यांच्या मध्ये हे लाल टिपके दिलेले आहेत. मध्ये सुद्धा आपण एक पिवळा टिपका देऊन घेऊयात लागलीच, म्हणजे कशी रांगोळी आखीव रेखीव सुंदर अशी वाटते. पहा तर मी असं बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित ॲडजस्ट करून घेते, म्हणजे खूप सुंदर अशी दिसेल रांगोळी. चला तर आपण पांढऱ्या पाकळ्या काढून घेणार आहोत तीन तीन मोठ्या साईजचे, आणि त्याच्यामध्ये पांढरा रंग भरून घेणार आहोत अशा पद्धतीने. तर आपण आता हे सर्वच बाजूला असे पांढऱ्या रंगाने रंगवणार आहोत. तीन तीन पाकळ्या काढणार आहोत. त्याला असा फुलाचा आकार येतो मस्तपैकी.
चला तर आपले आता सर्वच बाजूने आपण तीन तीन पाकळ्या काढून घेत आहोत आणि त्याला पांढऱ्या रंगाने कलर देत आहोत. खूप सुंदर आणि आखीव रेखीव अशी आपली रांगोळी झालेली आहे. खूपच सुंदर वाटत आहे आपली रांगोळी.
चला तर मग अशा पद्धतीने आपली रांगोळी पूर्ण कंप्लीट होत आलेली आहे. अशा पद्धतीने आपण तीन तीन पाकळ्या काढत आहोत. आणि पांढऱ्या रंगाने कलर देत आहोत.
चला तर मग आपले आता तीन तीन पाकळ्या ह्या काढून कंप्लीट होत आलेल्या आहेत. आता फक्त आपण रंग देऊया त्याच्यामध्ये पांढराच. अशा पद्धतीने आपली अशी सुंदर 5 ते 3 या टिपकांची रांगोळी तयार झालेली आहे. खूपच जास्त आखीव रेखीव आणि सुंदर अशी झालेली आहे. तर मध्ये पिवळा टिपका देत आहोत आपण. ते पसरवून घेऊन बोटाच्या साहाय्याने लाल रंग भरला आहे. आता आपण प्रत्येक त्रिकोणाच्या पण मध्यभागी असेच पिवळे टिपके देऊन घेणार आहोत. त्यालाही पसरवून घेऊन त्याच्यामध्ये लाल टिपके भरून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली ही सुंदर अशी रांगोळी कम्प्लिटली तयार झालेली आहे. तर आपण पांढऱ्या रांगोळीने आउटलाईन कंप्लीट करून घेत आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक thank you. रांगोळी कशी वाटली प्लीज कमेंट करा. धन्यवाद.